नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या Shivrajya News या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. तारदाळ येथील सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांचा जलजीवन योजनेबद्दल आंदोलनाचा इशारा. तारदाळ खोतवाडीमधील जलजीवन योजनेचे काम पूर्ण करून डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर पाणी द्या, अन्यथा आंदोलन छेडले जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांनी दिला. तारदाळ जलजीवन मिशनची रखडलेली कामे पूर्ण करून नागरिकांना एक दिवस आड पाणी द्या, अन्यथा पुन्हा पाण्यासाठी जन आंदोलन छेडले जाईल, असा इशारा देत हे काम लवकरात लवकर पूर्ण करावे या आशयाचे निवेदन जिल्हा परिषद कोल्हापूर मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले. पाहूया यावेळी सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांनी Shivrajya Newsला दिलेली ही प्रतिक्रिया. पाहूया ते काय म्हणतात.
दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी तारदाळच्या सामान्य नागरिकांच्या बळावर केलेल्या आंदोलनाला अनुसरून बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सी ओ एस कार्तिकेयन यांनी तारदाळ गावाला जलजीवनच्या योजनेच्या संदर्भात भेट दिली आणि भेट दिल्यानंतर ह्या गा कामाची गती वाढल्यानंतर गेल्या अनेक दिवस रखडलेली कामे म- मार्गी लागली. या ब या आशयाचं पत्र आज आभाराचं पत्र आज सीओना देण्यात आलं आणि येत्या डिसेंबरपर्यंत जर तारदाळ व खोतवाडीतील सर्वसामान्य नागरिकांना एक दिवसाआड जर पाणी नाही मिळालं तर पुन्हा हे आंदोलन सर्वसामान्य नागरिकांना घेऊन उभारण्यात येईल, या स या आशयाचं पत्रसुद्धा आज सीओना देण्यात आलं.